वडा हा न चुकता तुम्ही पुणा बॉम्बे अपडाऊन करत असाल एक्सप्रेसवेनी तर नक्की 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 अनअवॉइडेबल आहे. इथं येऊन तुम्हाला खाल्लंच पाहिजे, नाही तर आयुष्यामध्ये एक फाऊल समजला जातोय, लक्षात ठेवा. वर देव विचारणार आहे तू हे केलंस का. आणि हेच ते प्रसिद्ध श्री दत्त स्नॅक्स, ज्यांचा वर्षानुवर्ष फेमस असा साबुदाणा वडा. हॅलो नमस्कार, मी मित्रगुरू. आजचाच आपला असणार आहे हा ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे. आणि आत्ता मी उभा जो आहे तो Phadke गणपती, म्हणजे कुठे हे एक्झॅक्टली तर सिंहगड रोडला. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे. इथून आज प्रवास सुरू करणार आहे आणि जाणार आहे पालीच्या गणपतीला. So it's going to be Ganpati to Ganpati आणि एक्सप्रेस हायवेने जाणार आहे. मध्ये मध्ये जे काही पदार्थ खाण्यासाठी मिळणार आहेत ते सगळे टेस्ट करणार आहेत आणि तुम्हाला हा जर्नी नक्की आवडेल. चला तर माझ्याबरोबर. ओके, तर आपला आत्ता प्रवास घडणार आहे या पांढऱ्या शुभ्र WagonRमधनं आणि रस्त्यामध्ये थांबत थांबत मजा करत आपण पोचणार आहोत खाली पालीच्या गणपतीला. चला तर बघूया काय काय रस्त्यामध्ये आपल्याला मजा मजा करता येते आणि काय काय खायला मिळता येते. तर रस्त्यामधला पहिला ब्रेक मी आलो आहे विठ्ठल कामत प्युअर व्हेजिटेरियनमध्ये आणि इथे मी ऑर्डर करणार आहे इथे वडा सांबार. सो बघूया यांचा वडा सांबार कसा आहे तो. क्विक ब्रेक आहे, पटकन खाणार आणि लगेच पुढच्या प्रवासाला निघणार आहे. विठ्ठल कामतचे लोकेशन कुठे आहे त्याची मी लिंक गुगल मॅप्सची देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, चेक करून घ्या. मस्तपैकी इडली वडा सांबार आलेला आहे विथ चटणी. मी स्टार्ट करतो खायला आणि सांगतो याची टेस्ट कशी आहे ती. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा इडली अतिशय सॉफ्ट, प्रॉपर जेवढी आंबलेलं पीठ पाहिजे तेवढं आंबलेलं पीठ आणि सुंदर इडलीची टेस्ट आणि सांबार टिपिकल कर्नाटकचं जे असतं त्या टाईपचं आहे सांबार आहे, आवडलेलं आहे मस्त. वडा एकदा टेस्ट करतो. हा वडा वडा जरा सॉगी झाला, फ्रेश सकाळी केलेला असणार आहे. आता 12 वाजलेत, त्यामुळे थोडा जो काही इफेक्ट येतो आहे वड्याला तसा आलेला आहे. चल तर मी कंटिन्यू करतो, काय वाटलं तर मध्ये सांगतो.
ओके, तर इडली सांबार ओके ओके होता. बिल झालं आहे, तुम्हाला मी दाखवलं ना किती रुपये झाले ते. एक चहा आणि एक इडली वडा सांबार खाल्लेला. भारतामध्ये प्रवास करताना मेजर प्रॉब्लेम असतो तो म्हणजे वॉशरूम्सचा, क्लीन वॉशरूम्सचा. तर इथे सांगायला हरकत नाही, इथले वॉशरूम्स परफेक्ट क्लीन आहेत. जिथे जिथे मी जाईल, जिथे मी एक्सप्लोअर करेल त्या ठिकाणी काय परिस्थिती वॉशरूम्सची ते मी सांगणार आहे, सो that reliable breaks तुम्हाला घेता येऊ शकतील. चला तर निघूया पुढच्या प्रवासाला. आणि अशा प्रकारे मस्त निसर्गाचे नजारे बघत बघत हा प्रवास आनंददायी प्रकारे चालू आहे. ड्रायव्हिंगमध्ये पण एक मजा असते, ते आज अनुभवतोय. मध्ये मध्ये बारीक तुरळक पावसाचे थेंब येऊन गेले, पण एकूण अमेझिंग एक्सपिरियन्स. तर अशा रीतीने अशा खूप चिखल उडवत उडवत गाड्या समोरनं चालल्या आहेत आणि हा पहिला टनेल आलेला आहे. सो हा कामशेत टू बोगदा क्रॉस करतोय. वाह, वरनं थोडं पाणी पडलं. मस्त तिकडे धबधबे पडतायत. आणि इकडे हा कामशेत 1 चा जो मोठा टनेल आहे तो आपण आता क्रॉस करूया. सो पूर्वीच्या काळी रेल्वेमधनं जाताना मी नेहमी टनेल मोजायचो आणि जाताना आणि येताना, लहान असताना माहीत नव्हतं, पण जाताना आणि येताना टनेलची संख्या वेगळी भरायची. पुढे गेल्यानंतर असं कळलं की अरे जातानाचा ट्रॅक वेगळा आणि येतानाचा ट्रॅक थोडा वेगळा असतो. सो ते गणित जरा वेगळं असतं. पण तो छंद जो होता जाताना किती टन आहेत ते मोजायचा, तुमच्यापैकी कोणाला जर हा छंद असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्की कॉमेंट बॉक्समध्ये नक्की तशी कॉमेंट करा. चला, आपण सगळे लिमिट्स पाळतोय, 80च्या आतच चाललेलो आहोत. इथे बघूया अजून रस्त्यात काय काय मजा एक्सपिरियन्स करायला मिळते ते. लोणावळा रस्त्यात लागणार आहे, पण आपण ते बायपास करणार आहोत, लोणावळा खाली उतरणार नाही आहे. आणि अशा रीतीने टनेलमधनं बाहेर, वाव, आधीचा नजारा आणि हा नजारा पूर्ण वेगवेगळा आहे. एन्व्हायरमेंट पण वेगळे. आधी पावसाळा होतं, इथं जरा पाऊस कमी दिसतोय. आपण डोंगर क्रॉस करून पुढे आलेलो आहोत. बरीच वाटतं एकूण. तर इथे आला लोणावळ्याचा बायपास. आज लोणावळ्यात आपलं काही काम नाही आहे, सो बायपासमधनं खाली उतरणार नाही आहे, सरळ निघून जाणार आहे. कधीतरी एकदा परत लोणावळ्याला येऊन वेगळ्या वेगळ्या थाळ्या कव्हर करायचा नक्कीच विचार आहे. आत्ता मात्र आपण पुढे गेलेलो आहोत. इकडे उजव्या बाजूला मला दिसणार नाही कॅमेऱ्यातनं तुम्हाला, पण एक ताज नावाचं हॉटेल आहे, अल ताज नावाचं हॉटेल. आणि हे अल ताज नावाच्या हॉटेलचे क्रेडिट्स जे आहेत, म्हणजे त्याचं जे नाव आहे ते एका चित्रपटामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्या चित्रपटाचं तुम्हाला जर नाव माहिती असेल तर नक्की नक्की इथे कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून मला सांगा. समोर इथे काहीतरी कॅमेरे लावलेले आहेत आणि ते चेक करतात की माझा स्पीड किती आहे. पण आपण लॉ अबायडिंग सिटीजन असल्यामुळे 70, 75, 80 या स्पीडने जातोय. आणि ट्रॅफिक मॉनिटरिंग चालू आहे. उजव्या बाजूला बघितलं तर पुण्याकडे येणारं जे काही ट्रॅफिक आहे ते जॅम झालं आहे. बऱ्याच वेळपासनं क्यू चालू आहे ही. काय झालं आहे पुढे तसं काही दिसलं नाही काही झालेलं. पुढे कंजेशन पॉईंट आहे, तिथे मात्र ही बरीच मोठी गडबड दिसते. आता आपण खंडाळा टनेलमध्ये एंटर करतोय आणि छानसा टनेल आहे हा. स्लो जायला मला आवडतं, पण ट्रॅफिकमुळे असं काही आता शक्य नाही आहे. हे आलो टनेलच्या बाहेर. आणि आता महत्त्वाचा गोष्ट ती येणार आहे माझ्यासाठी, ती म्हणजे ड्युक्स नोज. तर बऱ्याच लोकांच्या ड्युक्स नोजच्या बऱ्याच आठवणी असू शकतात. तर तुमच्या ड्युक्स नोज रिलेटेड काही आठवणी असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. या गाडीमुळे शेजारच्या ड्युक्स नोज दिसेल की नाही माहीत नाही. आणि पाऊस पण भरपूर आहे, वातावरण पण अगदी ढगाळ आहे. सो दिसला दिसला, मला तरी दिसला ड्युक्स नोज. बघूया दाखवता येतोय का. आमचं कॅमेरामन प्रयत्न करतायत ड्युक्स नोज दाखवण्याचा.
होपफुली काही सेकंद का होईना तो दिसला असेल. परत ट्रॅफिक मॉनिटरिंग चालू आहे समोर आणि मला स्लो जायला सांगते. सो हा आपला जुना पॉईंट, कोणाला जर डोक्याला लावायचा बाम आठवत असेल तसं नाव या पॉईंटला होतं. तो कुठला बाम होता त्याचं नाव तुम्हाला आठवत असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये खाली कॉमेंट करा. आणि सरप्रायझिंगली 4-5 किलोमीटर झालं, पूर्ण मोठी रांगच लागली आहे पलीकडे वर चढायला घाटामध्ये लोणावळ्याच्या बाजूला. काय वर असं कुठलंच कारण नाही दिसलेलं, थ्रूआउट काय ॲक्सिडेंट नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, पण ट्रॅफिक जॅम झालं आहे. चला आपली साईड तरी रिकामी आहे, आपण जाऊया पुढे पुढे. तर हा पुढचा टनेल लवकरच आपण अप्रोच करतोय त्याला. परत एकदा आपल्यावर लक्ष ठेवणारे कॅमेरे. आणि इथे बऱ्यापैकी ट्रॅफिक संपलेलं आहे. एक 7-1 किलोमीटरचं ट्रॅफिक वरती आहे लोणावळा क्रॉस करायला रेडी. आणि हा आला आता प्रसिद्ध भांडोशीचा, सॉरी आडोशीचा बोगदा. उई मस्त आंघोळ करत करत गाडीला आपण त्यातनं बाहेर पडतोय. आणि इकडे मस्त लेफ्टला धबधबा आहे, एकदम झकास, छान वाटतं पावसाळ्यामध्ये असं. तर अशा रीतीने साबुदाणा वडा खाण्यासाठी खास म्हणून मी हा प्लाझा एंटर करतोय. आणि इथं कुठला फेमस साबुदाणा वडा मिळतो हे जर तुम्हाला माहिती असेल तर लगेच आठवा की तुम्ही इथे कधी कधी आणि लास्ट कधी नक्की साबुदाणा वडा खाल्ला आहे. चला तर पार्किंगला जागा शोधतो. फुल पार्किंग आहे इथे, अवघडच आहे जागा मिळणं. बघूया काय काय होतंय.
आणि हेच ते प्रसिद्ध श्री दत्त स्नॅक्स, ज्यांचा वर्षानुवर्ष फेमस असा साबुदाणा वडा आता आपल्यासमोर लवकरच येणार आहे खायला. मी खूप एक्सायटेड आहे. मस्तपैकी श्री दत्त स्नॅक्सचं साबुदाणा वडा, हे थालीपीठ आणि हा वडापाव आलेला आहे. कुठून सुरुवात करू असं झालेलं आहे. जगामध्ये साबुदाणा वड्याच्या दोन जाती असतात. एक म्हणजे श्री दत्ताचा साबुदाणा वडा आणि मग जगातला इतर कुठलाही साबुदाणा वडा. इतका साबुदाणा वडा प्रसिद्ध आहे. आणि जर तुम्ही बॉम्बे पुणा जात येत असाल तर दोन्ही साईडला यांचा आउटलेट्स अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही हे खाल्लं नाही तर आयुष्यामध्ये एक मोठा फाऊल होत असतो प्रत्येक प्रवासामध्ये, लक्षात ठेवा. मी जास्ती आता बडबड न करता डायरेक्टली हा वडा छान गरम आहे. नंतरच बोलतो जरा. वरच्या बाजूला परफेक्ट कुरकुरीत आणि आतमध्ये मोमो असं जे काही टेक्स्चर जमायला पाहिजे वड्याचं, त्याला जमलेलं आहे. किंचित साखर टाकलेली असते कॅरमलाइज करण्यासाठी आणि वरचं जे कोटिंग आहे ते अतिशय क्रिस्पी आणि आतमध्ये असं बाष्पगदबदीत मऊ झकास, एक नंबर. या रोडने जाताना हा वडा जर साबुदाणा वडा खाल्ला नाही, परत सांगतो हा फाऊल आहे, हा मोठा फाऊल आहे, खाल्लाच पाहिजे. नेक्स्ट मी ट्राय करतोय भाजणीचं ट्रेडिशनल थालीपीठ. लेवलच वेगळी आहे. कांदा, कोथिंबीर आणि भाजणीचं टिपिकल जे मटेरियल आहे ते खमंग परफेक्ट भाजलेलं जे काय थालीपीठ पाहिजे तसे थालीपीठ आहे. जेवायला तिकडे यायला पाहिजे. अमेझिंग. पुढे हा वडा. लसणाचा प्रॉपर वापर बटाटा प्रॉपर शिजलेला, म्हणजे कवर आहे, पातळ असं तसंही नाही, अगदी जाड असं तसंही नाही आहे. कवरची जी टेस्ट लागायला पाहिजे बेसनाची, ती प्रॉपर छान मस्त लागलेली आहे. मस्त ऑसम टेस्ट. परत लक्षात ठेवा, पुन्हा मुंबई कधी अपडाऊन करत असाल तर लेफ्ट किंवा राईटला दोन्ही साईडला श्री दत्त स्नॅक्स आहे. न चुकता इथे यायचं आणि तिन्ही पदार्थ खाऊन खाली कॉमेंट करायचे की मला सुद्धा आवडलेत म्हणून. चला तर मी लगेच पटपट संपवतो, पुढच्या प्रवासाला जायचं आपल्याला. मी आतमध्ये जे काय सांगितलं ते परत इथे एकदा सांगणार आहे, कारण कॉपीराईट आला आतल्या म्युझिकमुळे. इथे पण एवढं कर्णकर्कश म्युझिक लावले का लावले काही कळत नाही, पण इथला जो दत्तचा वडा आहे हा न चुकता तुम्ही पुणा बॉम्बे अपडाऊन करत असाल एक्सप्रेसवेनी तर नक्की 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 अनअवॉइडेबल आहे. इथं येऊन तुम्हाला खाल्लंच पाहिजे, नाही तर आयुष्यामध्ये एक फौल समजला जातोय, लक्षात ठेवा. वर देव विचारणार आहे तू हे केलंस का, नसेल केलं तर शिक्षा होईल. हां, बेटर इथं येऊन हा वडा तुम्ही खाल्लाच पाहिजे, या टाईपचा आहे. चला तर आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया आणि बघूया अजून रस्त्यात काय काय छान छान खायला मिळतंय.
Ahead.
चला, मस्तपैकी खाऊन झालेलं आहे. आज जेवणाचं तसं हे नाही आहे, जे मिळेल ते मध्ये मध्ये छान छान पदार्थ खाणं चालू आहे. सो आता पुढे बघूया कुठे काय मिळतंय ते.
In 1.2 kilometers, keep left at the fork onto NH 548A. Road work in 240 meters ahead.
So हे समोर कॅमेरे आहेत, ते लक्ष ठेवतात माझ्यावरती, आपल्या गाडीवरती. आणि पुढे लगेच पाणी वगैरे दिसतंय, गाड्या पाणी उडवत आहेत. छान एकूण वातावरण खूप भारी आहे. चला, अशा रीतीने पुण्यावरनं निघून मी पालीला पोचलेलो आहे. बाहेर आता इथे खूप पाऊस पडतो आहे, मध्ये बरंच खादडी झालेली आहे. मस्त बटाटे वडा, थालीपीठ, साबुदाणा वडा आणि सुरुवातीला इडली वडा सांबार. सो इथे उद्या मी देवाचं दर्शन घेणार आहे. हा ब्लॉगची सिरीज बघत राहा. आणि इथे जवळ कुठल्या चांगल्या थाळ्या आहेत आणि मी ऐकले इथं बऱ्याच चांगल्या चांगल्या थाळ्या मिळतात, व्हेज ऑफकोर्स, तर त्या मी कवर करणार आहे. तर ही सिरीज बघत राहा. मी मित्रगुरू साइन ऑफ करतो इथून आणि परत भेटूया पुढेच कुठल्या तरी छानशा ब्लॉगमध्ये लगेच.